तर इथे फ्रेंड्स मी सगळ्या भाज्या कापून ठेवलेल्या आहे. साधा आणि सिंपल व्हेजिटेबल बिर्याणी करूया या पुलाव म्हणू शकता तुम्ही. इथे मी बटाटा आणि एक काही खडे मसाले, इलायची आणि लवंग आणि तेजपत्ता आणि दालचिनी आणि फ्लावर आणि हे कॅरेट, हे आहे सोयाबीन उकडून ठेवलेलं आहे आणि हे वटाणे आणि अद्रक लसूण पेस्ट, कांदा, दोन कांदे घेतले आणि हे धनिया आणि कढीपत्ता, टमॅटो. इथे भात शिजून ठेवलेला आहे, गॅसवर ठेवलेला पॅन. तर आता मग करायला तर इथे फ्रेंड्स मी पॅन ठेवलेला आहे, गॅस पण ऑन केलेला आहे. इथे तेल टाकते मी दोन ते तीन पळी, जिरं राई, कढीपत्ता, दोन मिरच्या आणि काही खडे मसाले आणि कांदा कापून ठेवलेला कांदा, दोन कांदे. फ्रेंड्स मी सगळं फ्लावर आणि कॅरेट, बटाटा सगळं घालते. कांदा पण छान शिजलेला आहे, तर हे पण सर्व याच्यामध्ये घालते. आणि दुसरी गोष्ट, सोयाबीन होता ना तेही सुद्धा मी इथे ह्याच्यामध्येच घालते. चांगला फिरून घेऊया. आणि वाटाणा आहे फ्रेंड्स ते सुद्धा ह्याच्यामध्येच घालते मी, येथे ठेवलेले स्वच्छ धुवून ठेवलेले, आणि एकदा फिरून घेऊया, सगळा पदार्थ फिरून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट घालते फ्रेंड थोडंसं, आणि टमाटा आहे हे सुद्धा ह्याच्यामध्येच घालते. आणि थोडंसं मीठ घालूया, भाजी छान शिजेल. ह्याच्यामध्ये घातलं मी फ्रेंड थोडंसं भाजी शिजू देऊया आपण. सगळा जिन्नस चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया. हळद टाकायचं बाकी राहिलं, हळद टाकूया आपण थोडंसं, शिजून झाल्यावर टाकूया थोडंसं. ह्याला एक पाच मिनटं शिजू देऊया, झाकण ठेवूया एक पाच मिनटं. तर तिथे पाव चमचा हळद टाकूया फ्रेंड्स, मिक्स करून घेऊया. परत एकदा सगळा पदार्थ मिक्स करून घेऊया. ह्याला एक दहा मिनटं शिजू देऊया, भाजी सगळं छान शिजू द्या. तर आता आहे ना फ्रेंड्स बघूया काय झालेलं आहे. मस्त झालेलं आहे, बघा शिजलेलं आहे भाजी. तर आता काय करूया, थोडासा लाल तिखट टाकूया, एक ते दीड चमचा टाकूया. मिक्स करून घेऊया ह्याला पण.
गॅस बारीक ठेवते फ्रेंड्स. तर आता काय करूया फ्रेंड्स, दोन चम्मच आहे ना दही घालूया फ्रेंड्स आपण. दोन चम्मच ह्याच्यामध्येच दही घालूया, दोन ते अडीच चम्मच फेटून घेऊया. ह्याचे चांगल्यापैकी बारीक ठेवायचा गॅस, फेटून घेऊया आणि मंद आचेवर शिजू देऊया. त्यानंतर ह्याच्यावर घालूया भात. सगळं शिजू शिजलेलं आहे. आता मी भात शिजून ठेवलेला होता एक वाटी. हे बघा सुटसुटीत भात आहे, बघा किती सुटसुटीत झालेली. हे भा-, हे भात ह्याच्यामध्ये घालते मी. एकदा फिरून घेऊया. हे बघा फ्रेंड्स, थोडंसं वरून कोथिंबीर घालते मी. जरा वाफ काढून घेऊया. ऑलमोस्ट झालेला आहे भात पुलाव. पाच मिनिटं उकडून काढू. तर आता फ्रेंड्स मी भजी काढते. हे बघा छानपैकी ते आता शिजू द्या छानपैकी.
तर फ्रेंड्स, पुलाव बनवून रेडी झालेला आहे. ह्याच्यासोबत मी भन्नाट असे परफेक्ट ह्याच्यासोबत कॉम्बिनेशन मिरची म्हणजे एकदमच अतिशय मस्त लागतो फ्रेंड्स. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तर भन्नाट झालेला आहे, काय सांगू तुम्हाला, इतकं छान झालंय ना, अप्रतिम. मुलांच्या डब्यात हे तुम्ही देऊ शकता. टिफिनमध्ये सुद्धा घेऊन कुठे जात असेल प्रवासामध्ये पटकन झटपट तुम्ही करून घेऊन जाऊ जाऊ शकता. Thank you for watching.